नमस्कार मंडळी, त्याच त्याच प्रकारची वांग्याची भाजी जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल ना तर माझ्या या पद्धतीने एकदा वांग्याची भाजी जरूर बनवा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. त्यासाठी ना इथं मी गावठी वांगे घेतलेले आहेत. तुम्ही रेग्युलर जे वांगे मिळतात ना काटेरी ते घेतले ना तरीसुद्धा चालणार आहे. इथं मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. सर्वप्रथम इथं छोट्या आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी थोडेसे असे फोडून घेतलेले आहेत, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित असे भाजले जातात. आता इथं हे जाळीवर कांदे मी भाजून घेणार आहे. तोपर्यंत इथं लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल घातलं आहे आणि अगदी छो म्हणजे थोडंसं छोटासा खोबऱ्याचा तुकडा इथं मी कट करून घेतलेला आहे आणि तो इथं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम आहे, मध्यम गॅस करून ठेवला आणि त्यावरती व्यवस्थित असं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता इथे जे शेंगदाणे मी घेतलेले आहेत ना मंडळी, हे शेंगदाणे ना हलकेसे मी भाजून ठेवले होते, पण तव्यामध्ये थोडंसं तेल होतं, म्हटलं तेलावरती व्यवस्थित असे परतून घ्यावे, तर ते सुद्धा छान असे भाजून घेतले. आता याच तव्यावर ना थोडंसं आलं घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून ती सुद्धा यावरती परतून घेतली. म्हणजे काय होतं ना, याचा कच्चेपणा निघून जातो आणि हे व्यवस्थित परतलं ना की मग आपल्या भाजीची चव खूप छान येते. आता तोपर्यंत इथं कांदेसुद्धा भाजले. अर्धा चमचा इथं मी धने घातलेले आहे. धने सुरुवातीला थोडेसे भाजून घेतले आणि त्यानंतरच यावरती कांदे घातलेले आहेत. आता हे कांदे तुम्ही बघू शकता, आपण फोडल्यामुळे ना एकदम व्यवस्थित असे आतपर्यंत असे शिजलेले आहेत. अशा पद्धतीने कांदे जर भाजले ना तर भाज्यांची चव खूप छान येते. आमच्या तिकडे शक्यता अशा काळ्या वाटणातल्याच भाज्या जास्त असतात आणि ह्या भाज्यांना चवीला खूप भारी लागतात मंडळी. आता हे ना व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे, यामुळे आपला कांदासुद्धा व्यवस्थित असा भाजला जातो आणि आज जो थोडाफार जो कच्चा राहतो ना तो असा तव्यामध्ये जर परतून घेतला ना तर तो व्यवस्थित परतला जातो. आता हे जे आपण तयार केलेलं वाटण आहे ना हे थोडंसं थंड करून घ्यायचं. तोपर्यंत इथं मी वांगे कट करून घेणार आहे. इथं टोप घेतलेला आहे छोटासा आणि त्यामध्ये ना पाणी घातलं आणि त्यामध्ये ना थोडंसं मीठ घातलेलं आहे. म्हणजे काय होतं ना, हे वांगे ना काळे पडत नाही. आता ही इतकी कोवळी वांगे आहेत ना की लगेच काळे पडतात, त्यामुळे पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर हे वांगे घालायचे. रेग्युलर जे काटेरी वांगे असतात ना, जे आपण भरले वांगं किंवा नेहमी आणतो, ते जरी वांगे इथं वापरलं ना त्याचीसुद्धा चव खूप छान येते. आत्ता सध्या तर थंडीचा सीझन आहे, त्यामुळे ना अशा गावठी भाज्या ज्या आहेत ना, ज्या छोट्याशा प्रमाणामध्ये केल्या जातात त्या भाज्या म्हणजे अशा अवेलेबल असतात. इतर वेळेस हे वांगे भेटत नाही, फक्त थंडीच्या दिवसातच भेटतात. आता इथं मी वांगे कट करून घेतलेले आहेत. तोपर्यंत इथं आपला मसालासुद्धा व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले. आता सुरुवातीला ना यामध्ये थोडंसं मी मीठ घालून आहे ना असंच फिरवून घेतलं आणि त्यानंतर मग यामध्ये ना थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. सुरुवातीला जर पाणी घातलं ना तर काय होतं ना, शेंगदाणे आणि खोबरं हे व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे सुरुवातीला असंच फिरवून घेतलं आणि त्यानंतर पाणी घालून याचं वाटण तयार केलं. हे बघा, आता हे जे वांगे आहेत ना, आता हे पाण्यातून काढायचे आणि यामध्ये ना हा मसाला भरून घ्यायचा. हे बघा, आता सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला मी भरून घेणार आहे. अशाच पद्धतीने इथं मी सगळ्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. हे बघा, आता इथं ना मी कढईमध्ये दीड चमचा तेल घातलं, त्यामध्ये ना कांदा लसूण मसाला, त्यानंतर पाव चमचा हळद आणि साठवणीतलं जे काळं तिखट असतं ना ते एक चमचा घातलेला आहे. तुम्ही जितपत तिखट खाता ना त्या अंदाजाने इथं काळं तिखट किंवा लाल मिरची पावडर जरी तुम्ही वापरली ना तरीसुद्धा चालणार आहे. हे सुरुवातीला बारीक गॅसवर मसाले परतून घ्यायचे आणि हे मसाले करपू नये, व्यवस्थित असे परतून म्हणजे परतले जावे त्यासाठी ना यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा व्यवस्थित असे परतून घेतले आणि त्यानंतर मसाला भरलेली वांगे यामध्ये घालायचे. वांगे घातल्याच्या नंतर आहे ना याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता काय करायचं ना, झाकण ठेवून आहे ना याला व्यवस्थित अशी वाफ काढायची. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला पाहत असाल आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा अशा छान छान टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी. आता इथे तुम्ही पाहू शकता हा मसाला व्यवस्थित असा परतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि उरलेला जो मसाला होता ना तो सगळा मसाला यामध्ये घालायचा. पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आता यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवून आहे ना हा मसालासुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. साईडच्या टोपामध्ये दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले. आता यामध्ये ना थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता जे पाणी गरम करून घेतलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे आपला जास्तीचा जो मसाला असतो ना तो वाया जात नाही. हे बघा, आता उरलेलं पाणीसुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे, का तर वांगे आणखी शिजणार आहेत त्यामुळं यामध्ये उरलेलं पाणी मी घातलेलं आहे. ही भाजी तुम्हाला कितपत पातळ दाटसर आवडते ना त्या अंदाजाने इथं तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. हे बघा, आता ही भाजी झाकण न ठेवता एक पाच ते सहा मिनिटासाठी सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी काढून घेतली आणि त्यानंतर गॅस बारीक करून मस्त अशी ही वांग्याची भाजी मी शिजवून घेतलेली आहे. मस्त काळ्या वाटणामधली ही झणझणीत वांग्याची भाजी आपली तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ना ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा एकदा घरी जरूर ट्राय करा. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने ही भाजी आपण बनवली, चवीला खूप जास्त भारी लागते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता, पण भाकरीसोबत ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप जास्त छान लागते, त्यामुळे जरूर जरूर या पद्धतीने एकदा बनवा. तर तुम्ही बघू शकता.
मस्त ह्या भाजीला रंग आलेला आहे, मस्त तर्री आलेली आहे. बाजरीच्या भाकरीवर हा रस्सा कुस्करून खाण्याची जी मजा आहे ना मंडळी, ती वेगळीच आहे. अगदी नॉनव्हेजपेक्षाही ही भाजी भारी लागते, त्यामुळे एकदा या पद्धतीने जरूर बनवा. मंडळी, तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.